नमस्ते। श्री बालाजी बहुउद्देशीय शिक्षण संस्था द्वारा संचालित गुरुकुल सीबीएसई और भास्करवार पब्लिक स्कूल की अभूतपूर्व सफलता के बाद अब Digras शहरवासियों की सेवा में डॉक्टर विवेक भास्करवार जी की मार्गदर्शन में प्रस्तुत किया जा रहा है एक और प्रतिष्ठित शिक्षण संस्थान चाणक्य इंटरनेशनल स्कूल। शिक्षा में उत्कृष्टता और बेहतरीन सुविधाओं के साथ 2025-26 के लिए प्रवेश शुरू हो चुके हैं।
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. शिवसैनिकांची दिग्रसच्या वीज वितरण कार्यालयावर धडक. 8 दिवसात विद्युतची समस्या निकाली निघणार. Digras शहरातील नेहमीच वीज बंद होण्याच्या त्रासाला नागरिक कंटाळले. तास न तास विद्युत पुरवठा बंद राहतो. यामुळे क्रोधित झालेल्या शिवसेनेच्या पदाधिकारी व शिवसैनिकांनी वीज वितरण अधिकाऱ्याला जाब विचारण्याच्या उद्देशाने दिग्रसच्या वीज वितरण कार्यालयावर धडक दिली. यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांनी 8 दिवसात विद्युत समस्या निकाली काढणार असल्याचे शिवसेना पदाधिकाऱ्यांना सांगितले. यावेळी राजकुमार वानखडे, शहर प्रमुख डॉक्टर संदीप दुधे, किशोर साबू, बाळू जाधव, डॉक्टर मनोज टेवरे, विनायक दुधे, रामदास पद्मावार, तस्लीम पेडेवाले, जयप्रकाश राठी, नितीन सोनुलकर, संदीप रत्नपारखी, रमेश बेंद्रे, अशोक दार्वेकर, सुरेश झंजाड, दिनेश खाडे इत्यादी उपस्थित होते.
मागील काही दिवसापासून Digras शहरात विजेचा लपंडाव सुरू आहे. दर 5-10 5-10 मिनिटांनी वीज जात आहे. अशासारखे अनेक प्रॉब्लेम घेऊन आज या ठिकाणी आम्ही MSEBच्या डिव्हिजन ऑफिसला सन्माननीय भोयर साहेबांना या ठिकाणी भेटण्यासाठी आम्ही सगळे शिवसैनिक या ठिकाणी आलो आहोत. मागील महिनाभरापासून वातावरणातील बदलामुळे वारे आणि पाऊस यामुळे लाईन सतत जात आहे. विजेचा सतत लपंडाव सुरू आहे. काम करणे मुश्किल झाले आहे. घरात राहणे मुश्किल झाले आहे. रात्री बेरात्री लाईन जात असल्यामुळे समस्त दिग्रसकर नागरिक हैराण परेशान आहेत आणि या सगळ्या बाबीचा जाब विचारण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी वीज विद्युत मंडळाच्या कार्यालयात या ठिकाणी आलेलो आहोत. आम्ही सन्माननीय भोयर साहेब जे या ठिकाणी चार्जमध्ये आहेत त्यांना या निवेदन दिलं आहे आणि त्यांना तोंडी आम्ही या ठिकाणी सगळी शहरातल्या परिस्थितीबद्दल कल्पना दिलेली आहे की नेमके काय प्रॉब्लेम्स शहरात जात आहे, कशी लाईन या ठिकाणी वारंवार जात आहे, कसे DO जात आहे, जे डिस्ट्रीब्युशन जे 4-5 भागात केलेलं आहे ते कसं यांचं फेल होत आहे. झाडांची जी संख्या आहे ती Digras शहरात लाईनच्या बाजूला भरपूर असल्यामुळे लाईनवर झाड जे आहे ते त्यांच्या फांद्या लटकत आहे. डिपार्टमेंटकडून त्याची कटाई अद्याप झालेली नाही आहे. या सगळ्या जे प्रॉब्लेम्स आहेत हे सगळे डिपार्टमेंटच्या लक्षात आणून दिले आणि त्यांनी या ठिकाणी आश्वासन दिलेले आहे की येत्या आठवड्याच्या आतमध्ये हे सगळे प्रॉब्लेम्स ते या ठिकाणी सॉल्व्ह करून देणार आहेत. धन्यवाद.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.